त्याला झाली होती तिच्या प्रेमाची बाधा आणि तीच म्हणाली त्या फोटोग्राफरला की तू आहेस माझा दादा.
वा दादा वा.
आता तो फोटोग्राफर कोण, त्याला कोणाच्या प्रेमाची बाधा झाली?
बरं ऐक, यावेळेस रक्षाबंधनला ये.
या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर अशाच प्रकारचे मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. आता ती म्हणजे तरुणांची मॅरेज मटेरियल प्राजक्ता माळी. तिला फोटोशूट करायला फार आवडतं. ती नेहमी कोणत्या ना कोणत्या मार्गाने चर्चेत राहतेच, कारण तिला माहित आहे जो दिखता है वही बिकता है और जो बिकता है वही मार्केट में टिकता है. तर अशा या बोल्ड आणि सेक्सी मार्केटमध्ये टिकण्यासाठी प्राजक्ता अशीच फोटोशूट करत होती. आता तिचे फोटोशूट करणारा अर्थात तिचा चाहताच होता आणि अर्थात त्याच्याही मनात ते फोटो काढताना किमान आपण काढलेले फोटो पाहून प्राजू म्हणेल, I love your art baby, किंवा मग ओ डार्लिंग कसलं बोल्ड फोटोशूट केलंस रे. कोणताही फोटोग्राफर जो प्राजोचं शूट करणार आहे त्याच्या मनात याच भावना असतील, हो ना? पण त्याने प्राजोचे फोटो आपल्या कॅमेऱ्यात टिपले आणि तिला दाखवताच ती म्हणाली,
वा दादा वा.
मग त्याने तिला दादाबद्दल नाराजीचा सूर छेडताच ती म्हणाली,
दादा कोण? मी?
भावासारखा आहेस तुम्हाला.
भावासारखा आहेस तू मला. भावासारखा आहेस तू मला.
वर एखाद्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार म्हणजे ती त्याला म्हणाली, येणाऱ्या रक्षाबंधनला आमच्या घरी ये, आईला सांगितलंय विक्रांत येणार आहे म्हणून. आता या फोटोग्राफरचं काय झालं ते त्यालाच ठाऊक.
बरं ऐक, यावेळेस रक्षाबंधनला ये. मी ऑलरेडी आईला सांगून ठेवलं विक्रांत येणार आहे म्हणून. रक्षाबंधन मस्त आहे.
पण जर तुम्हाला प्राजू अशी म्हणाली तर तुमची काय प्रतिक्रिया असेल हे कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की सांगा. आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.